श्रीराम समर्थ. नामस्मरणाची सपोर्ट सिस्टीम भाग क्रमांक शहाण्णव. श्रद्धेची श्रीमंती. श्री महाराजांचे एक अज्ञात निरूपण. प्राध्यापक बेलसरे. सन एकोणीसशे सत्तेचाळीस साली श्री महाराजांची काही जुनी मंडळी मालाड येथे जपासाठी येऊन राहिली होती. त्यांच्यामध्ये सांगलीचे श्री हरिपंत हरदास उर्फ हरिपंत मास्तर होते. ते स्वतः कीर्तन करीत. त्यांच्यापाशी एक जुनी जीर्ण झालेली वही होती. त्या वहीमध्ये कीर्तनाला उपयोगी अशी मराठी व हिंदी पदे आणि मराठी व संस्कृत श्लोक लिहिलेले होते. मी ती वाचायला आणली. तिच्यात लिहिलेल्या पदांचे व श्लोकांचे मला महत्त्व वाटले नाही. पण सन एकोणीसशे पाच साली गोंदवल्यास गुरुपौर्णिमा झाली. त्या दिवशी श्री महाराजांचे जे प्रवचन झाले त्याचा सविस्तर सारांश आढळला. तो तेवढा मी लिहून ठेवला होता. आता माझे वय झाले म्हणून तो हातावेगळा करावा या हेतूने चरित्राच्या नव्या आवृत्तीमध्ये घातला आहे. हरिपंत मास्तर म्हणाले, महाराज जे बोलले ते बहुतेक जसेच्या तसेच मी उतरून घेतले. काही शब्द व वाक्ये सुटली. कुर्तकोटींना विचारून ते शब्द व ती वाक्ये लिहून घेतली. गुरुपूजा आटोपल्यावर रामासमोर श्री महाराज बसले. मंदिरातील स्त्री पुरुष दाटीवाटीने पुढे बसले. रामाला नमस्कार करून श्री महाराज म्हणाले, जगात श्रीमंत व बुद्धिमान व विद्वान माणसे आढळतात, पण श्रद्धावान माणसे सापडत नाहीत. आपल्या गुरुने जे सांगितले त्यावर श्रद्धा ठेवावी. ती श्रद्धा आपले काम करते. गुरु नाम देतात आणि सांगतात की तुम्ही हे नाम घ्या, म्हणजे तुम्हाला भगवंताचे दर्शन होईल. आपल्या इंद्रियांना भगवंत दिसत नाही, कारण इंद्रियांना सीमा असते. भगवंत सीमा ओलांडून राहतो, त्यामुळे तो इंद्रियांनी पाहता येत नाही. श्रद्धा म्हणजे जे आपण पाहिले नाही त्याच्यावर भरवसा ठेवणे. शेतकऱ्याचे जीवन बघा, तो श्रद्धेवर जगतो. आपल्याजवळ असलेले बी पेरतो व पिकाची वाट पाहतो. नवीन पीक येईल किंवा नाही याची खात्री नसते, पण निसर्गावर भरवसा ठेवून तो जगतो. श्रद्धा ठेवण्यात एक धाडस असते. श्रद्धा ही मनाची शक्ती आहे. श्रद्धा ठेवणारा माणूस दुबळा नसतो. श्रद्धेच्या आधाराने आपण नाम घेत राहावे. नाम म्हणजे भगवंताची आठवण. आपण प्रपंचातील अनेक गोष्टींची आठवण ठेवतो, त्याच्यामध्ये भगवंताची एक आठवण ठेवतो. त्यामुळे त्या आठवणीला जिवंतपणा नसते. ज्या दिवशी तुमची आठवण एका भगवंताभोवती गोळा होईल त्या दिवशी तुमच्या जीवाची सारी शक्ती एकत्र येईल. शक्ती एकत्र येण्यात एक धुंदी असते. त्या धुंदीमध्ये देहाचा विसर पडतो. तेथे आतील मंदिराची दारे उघडतात. मंदिरात हृदयाचा वीणा वाजू लागतो. त्यातून निघणारे दिव्य संगीत म्हणजे अनाहत नाद ऐकू येतो.
गुरूंनी दिलेल्या नामावरील श्रद्धेच्या द्वारा भगवंत आपल्या जीवनात प्रवेश करतो. ज्या क्षणी आपल्याला फक्त भगवंताचेच नाम आठवेल त्या क्षणी भगवंताचे दर्शन होईल. भगवंताची आठवण अखंड होत राहिली म्हणजेच त्याचे नाम अखंड चालले की तोच आपल्याला शोधत येतो. भगवंताला इतर कोणतेही गुण आवडत नाही. भगवंताला इतर कोणताही गुण आवडत नाही. आपल्या अंगी फक्त त्याचे नाम सतत घेण्याचा गुण पाहिजे. श्रद्धा भगवंताला आवाहन करते, पण ती प्रथम नामाचा हात धरते व मगच त्याला शोधते. सद्गुरूंनी सांगितले की नामात भगवंत आहे, मग तो नामात असलाच पाहिजे असे निःसंशय वाटणे याला श्रद्धा म्हणतात. श्रद्धेची प्रचिती अगदी सोपी आहे. मला तहान लागते ना, म्हणजे पाणी असले पाहिजे. लहान तान्हे मूल भूक लागली की आईचे स्तन शोधते. याआधी कधी ते दूध प्यालेले नसते तरी ते आईचे स्तन तोंडात घेते आणि चोखायला लागते. हाच श्रद्धेचा चमत्कार आहे. यामध्येच श्रद्धेची प्रचिती येते. जीव कोणीही न शिकवता आनंदाचा शोध करतो, म्हणून आनंद असला पाहिजे आणि भगवंत आनंदरूप असल्यामुळे त्या भगवंताच्या स्मरणात तो प्राप्त होत असला पाहिजे. अर्थात नामावरील श्रद्धा ही मानवी जीवनातील सर्वात मौल्यवान वस्तू आहे. नामावरील श्रद्धा ही खरी श्रीमंती समजावी. त्या श्रीमंतीने माणसाच्या जगण्याला ऐश्वर प्राप्त होते. सद्गुरू शिष्याला नाम देतात तेव्हा त्याला परमार्थाच्या दृष्टीने आपला म्हणतात, त्याला दत्तक घेतात. शिष्याने गुरुने दिलेले नाम मनापासून जपले तर गुरुचे अतिंद्रिय ऐश्वर त्याला विनासायास प्राप्त होते. दृश्य वस्तूचे ऐश्वर मरण समय हरवते, पण गुरुने दिलेले अतिंद्रिय ऐश्वर मरणानंतर बरोबर येते. त्या ऐश्वर्यामध्ये जीवाला भगवंताचा स्पर्श होतो. त्या दिव्य स्पर्शाचा चमत्कार असा आहे की कितीही नाम घेतले तरी जीवाची तृप्ती होत नाही. म्हणून केवळ नाम घेण्यासाठी तो पुन्हा जन्म घेतो. नामाने काही मिळवायचे उरले नसून नामानंद भोगण्यासाठी जन्मास येणे यासारखे भाग्य फारच थोड्यांना लाभते. प्राध्यापक बेलसरे. श्रीराम जय राम जय जय राम.